घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील तुंगत या गावात एका सभामंडपाच्या उद्घाटनासाठी आले असता गावातील मराठा समाजाच्या लोकांनी घेराव घालत गावातून हाकलून लावण्यात आल्याची घटना घडली आहे. काही महिन्यांपूर्वी आमदार बबन शिंदे यांनी आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांना आपण पन्नास हजार रुपये दिला असल्याचे बोलण्यावरून मराठा समाज आक्रमक होताच त्यांच्या बँकेच्या खात्यात म्हणजेच फोनपे, गुगल पेच्या माध्यमातून सर्व लोकांनी एक रुपयांपासून ते पन्नास रुपयांपर्यंत पैसे परत दिले होते. याच अनुषंगाने मराठा समाज एकत्रित येत तुंगत या गावी असलेले रणजितसिंह शिंदे यांना मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत आपले काय योगदान केले आहे याचाही जाब विचारताच रणजितसिंह शिंदे यांनी गावातून पळ काढला. याआधीही एका कार्यक्रमाचे उद्घाटन केले होते तेव्हा गप्प बसलो तरी आता सुट्टी नाही म्हणत गावातून बाहेर पडण्यास सांगितले. मग कोणत्याही कार्यक्रमाचे किंवा उद्घाटनास गावात यायचं नाही असं देखील ठणकावून सांगितले गेले.
सकल मराठा समाजा प्रतिनिधी आहे मी. गावात गावबंदी असतानाही तुम्ही उद्घाटनाला आलाय, तुम्हाला उद्घाटन करू दिलंय आम्ही. पंधरा वर्ष झालं माढा मतदार लोकसभेचं आमदार, अं, विधानसभेचा आमदार अं, ब- दादा आहेत. दादांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आरक्षण या संदर्भात दादांनी एकही मुद्दा मांडला नाही. जरांगे पाटलाला तुम्ही बी विरोध केला. तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून पन्नास हजार भरती केलेली. त्यामुळे गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये. आमच्या विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं, बोला की.
पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला दिले.
हं, ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसात.
ऐका एक मिनिट.
हं.
हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही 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 तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलंय.
बर, हा, ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी.
काय मी सांगितलेलं ते
पण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मराठा समाजासाठी काय केले? पंधरा वर्ष झालं आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी केले इथं. पंधरा पंधरा वर्ष झालं आम्ही तुमचं काम करतोय.
आता जी परवा ऐका एक मिनिट, आता जी परवा जरांगे पाटलाची भूमिका होती
हा, कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे मराठा समाज
एस I S I चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आहे आता, तुम्ही कोण बी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही?
मुळात का एक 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 लक्षात घ्या, माढा तालुक्यात चव्वेचाळीस गावांमध्ये कुणबी दाखले, चव्वेचाळीस गावामध्ये विषय एकट्या गावाचा नाही.
आहेत की मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये. मग एकट्या गावात नाही, आमच्या गावात गाव बंद आहे पोटऱ्यांना. तुम्ही एक धाडस केलं, तुमचा मान ठेवला एक ठिकाणी, तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं नाही नाही पा नाही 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 विधा ये
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का?
एस I टीला विरोध केला बबन दादाने.
अहो शंभर पत्र आहे आमची बी, शंभर पत्र आहे आमची बी.
हो थांबा, एस I टीला विरोध केला बबन दादाने.
ऐका ऐका, पंधरा वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेले एक काम सांगा आम्हाला, समाजासाठी केलेले एक काम सांगा फक्त.
आ- ऐका ऐका ओ ऐका दोन मिनिटं.
ऐकतोय आम्ही, तुमचंच ऐकतोय.
चार गावामध्ये शिवस्मारकासाठी पंचवीस पंचवीस लाख रुपये निधी दिला.
तुंगत मध्ये आहे काय?
आ, तुंगत म्हणजे मतदारसंघ एकटा तुंगत गाव म्हणजे सगळं
मागणी होईल अवधनाना.
अहो एकटं मग एकट्या तुंगत गावाने विरोध केला, तुम्हाला बाकी गावात दिलं ती बघतील की.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही तु- तुम्ही तुंगत गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
ए बैल उगा आपली सगळी लोक
पण ऐका
ठीक आहे,
आपली ती आपण असं असं हो का आपण असं करायचं करून आपल्या गावात हे करायचं नाही.
ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढाऱ्यांनी सारं नासवलंय. आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढाऱ्यांमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळे ऐका ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
अवधनाना आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चालत नाही. वाद वाढवायचाच नाही, वाद वाद वाढवून आपल्याला अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
चला आता पुढे कुठं उद्घाटन करताय बघतो. एक मराठा, एक
लाख मराठा,
नाही त्यांची
मराठा, छत्रपती शिवाजी
लाख मराठा,
त्यांची
महाराज की छत्रपती
जय
त्यांची
संभाजी महाराज की
जय.
त्यांची भूमिका शंभर टक्के बरोबर आहे, त्या चुकीचं काहीच नाही.
नाही बाबा घेऊन
त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला पाठिंबाच आहे, नकार असायचं काय कारणच नाही.
नाही, पाठिंबा बी आहे. मांडली बी पाहिजे भूमिका, मांडलं गैर नाही त्यात.
अहो नुसता तोंडीच पाठिंबा आहे.
पण
तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा भांडला नाही, तिथं एकही भांडला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराई माणसं आहे.
मी आज बघतोय सगळं काम केलं अवधनाना सगळं समस्या मार्गाने सोडवा.
ते कुणबी दाखलाय तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोध.
करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट द्यायला वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला.
दोन मिनिट
कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
जर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
नाही पण अहो, कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही असू द्या की सुरुवात.
उद्घाटन झाल्याशिवाय
आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
गावचा विकास झालाच पाहिजे.
हा, मग करा की.
आम्ही बी मागणीच
गावचा
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल,
करतोय. गावाच्या
नाही
कुठला कायदा करणार?
विकासाला आम्ही विरोध करत नाही.
हो थांबा.
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारनं
नाही आपा,
आमदार कुठं मागून
आम्ही ते विचारतोय.
सरपंच करू शकतो तो उद्घाटन.
कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
नाही नाही आपा, सरपंच करू शकतो तो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन. उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही
ही कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
हा, उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उ- उद्घाटनाचा उद्घाटनाचा सरपंच करू शकतो तो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही,
ए, करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला
नाही, नाही, निधी अहो, आपा
तुम्ही निधी आणा ना मागून,
करा.
आपा
एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा ना तुम्ही,
हो, थांबा. निधी यायचा का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो, निधी कुणा करणार येतो का? नाही, निधी करणार येतो का कुणाच्या?
मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
चला चला चला
अहो, निधी कुणा करणार येतो का?
भांडून काय मिळणार आहे?
चला पहिले चला चला
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
भांडून काय मिळणार आहे?
चला. उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण यांना उद्या देऊ की सूचना बाबा, हे- इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही.
अहो, मला एक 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 हो, एक ऐका ऐका एक मिनिट.
गावात पुढे आलाच कसा?
त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी काय सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय का काय काय चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.